तर शेतकरी मित्रांनो, वातावरण खूपच बिघडलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, वरती आभाळ कसं काळं ढग झालेलं आहे. असं वाटतं की पाऊस येणारच आहे आज, अशा प्रकारे वातावरण निर्माण झालेलं आहे. तर मित्रांनो, पाऊस येण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे प्रत्येक महिन्यात पाणी पावसाचं येण्याचं वातावरण राहील. त्या अशा पिकांना खूप नुकसानदायक होऊ शकतो किंवा नुकसान होऊ शकतो. अशा प्रकारे पावसाचं वातावरण निर्माण झालं तर. तर मित्रांनो, असं वातावरण निर्माण झालेलं आहे पाणी पावसामुळे. परत एकदा पाहू शकता तुम्ही कसं ढगाळ वातावरण झालेलं आहे. असं वाटे पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. पाहू शकता कसं ढगांचं परिसर कसं कसं बिघडलेलं वातावरण पाहू शकता. अशा प्रकारे प्रत्येक महिन्याला पाणी पावसाचं वातावरण होतो मित्रांनो, तर कसं काय होईल शेतकऱ्याचा. त्याचप्रकारे आम्ही मक्कीचा चारा एका ठिकाणी सुकत केला होता, ओलावा झाला होता म्हणून. तर आम्ही आता त्याला एका ठिकाणी गोळा करून रचत आहे, उडा रचत आहे. तुम्ही पाहू शकता कसं रचलं जातं उडा, पाहू शकता. अशा प्रकारे शेतकऱ्याचा नुकसान होऊ शकतो म्हणून एका ठिकाणी गोळा करत आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करून नक्की करा.